विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सचिन कल्याणशेट्टी यांनी प्रचारसभा तथा कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून आपला प्रचार सुरू ठेवला आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बोलताना येणाऱ्या काळात महाराष्ट्र राज्यात जर पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर निश्चितच अक्कलकोट तालुका राष्ट्रीय महामार्गाने पिंजून काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
वळसंग आचेगाव झालं, वळसंग झालं, आता ते परत नवीन नॅशनल हायवे मंजूर केला गडकरी साहेबांकडून. आता आमच्या खाण्याच्या झाल्यावर परत आचेगाव तिला तो हायवेवरून तिकडे हैदराबाद हायवे नुसता प्रीमियर वर्कसाठी 200 कोटी त्या कामाला मंजूर झाले. आता नवीन हायवे आता तुमच्या बंदरावर नवीन हायवे काम सुरू होणार. त्या आचेगावपासून, त्या हायवे पासून ते हैदराबाद हायवे पर्यंत. कित्येक वर्षापासून वळसंग हालगावचा रस्ताची मागणी होती, तो रस्ता मंजूर झाला, काम सुरू होते. वळसंग हाल चिंचोलीचा सगळा रस्ता, तिकडे वळसंग ती चपळगावचा रस्ता सगळा होता. तर वळसंग हालगाव बोलून मंजूर झाला, काम पण चालू झालं बाबा.
तर यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आनंद चंदनशिवे यांनी बोलताना सचिन कल्याणशेट्टी हे कर्तबगार आमदार असून वळसंग गावातील काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी खाव खजाव बत्ती बुझाव शिवाय काही काम केलं नसल्याचं त्यांनी सांगितलं.
या वळसंग गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, महात्मा गांधी आले. त्यावेळेला महापुरुषांना लक्षात ठेवा, वळसंगमधल्या लोकांना मला सांगायचं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना सांगायचं आहे की महात्मा गांधी त्यावेळेला आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्यावेळेला आले. ही पुनीत झालेल्या भूमीमध्ये सचिन दादा सारखा आमदार फार काळानंतर सचिन दादा सारखा एक आमदार आला, जो 2 वर्षामध्ये 5 वर्ष आमदारकीचे असतात, त्यातले 2 वर्ष सत्तेमध्ये गेले. सचिन दादांनी 2 वर्षाचं 20 वर्ष कशा पद्धतीने करावं तशा पद्धतीचा 2000 कोटीचा निधी सचिन दादांनी या अक्कलकोट तालुक्यासाठी, या गावासाठी.
तर यावेळी शहाजी पवार यांनी मतदारांना सचिन कल्याणशेट्टी यांना पुन्हा विधानसभेत पाठवण्याचं आवाहन केलं.
दादाच्या पाठीमागं तुम्ही जसे खंबीरपणाने उभ्या आहात, तसा मी पण तुमच्यासारखा कार्यकर्ता म्हणून कायम खंबीर राहणार आहे. तुम्हाला आज विनंती करायला आलो भाऊ, या ठिकाणी जे काही आपल्या विरोधातले काँग्रेसचे उमेदवार आहेत, मला वाटत नाही की त्यांची एक तरी सभा अशी झाली आहे. अरे 17 वर्ष आमदार, 10 वर्ष मंत्री असताना तुम्हाला कॉर्नर सभा घ्यावी लागते, कशाला इलेक्शनला फॉर्म करता अजून वाजवता?
कोणतरी आपल्या इथं लोक डिपॉझिट जप्त करतो. डिपॉझिट जनतेने अगोदर गेल्या 5 वर्ष जप्त करून टाकलं. आणि ज्यावेळेस दादा एक तालुका अध्यक्ष होते, तुम्ही दादा गोड आहे का कडू आहे हे सुद्धा बघितलं नाही. आणि आम्ही आव्हान केलं जिल्हा अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून, आणि त्या आव्हानाला प्रतिसाद तुम्ही दिला आणि या ठिकाणी 500-550 मताचं लीड तुम्ही दिलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना साष्टांग.
भाजप तथा महायुतीचे उमेदवार आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेस महेश इंडोळे, दिलीप सिद्धे, अविनाश मडिखांबे, महेश बिराजदार, श्रीशैल दुदगी, मलकप्पा कोडले, यासिन कटरे, सागर कोळी, अनिल बर्वे, संगण्णा खैराटे, महेश खैराटे, सिद्धू तिपरादी, कल्लय्या स्वामी, मल्लीनाथ ढब्बे, सिद्धाराम वाघमारे, लक्ष्मण चौगुले, अक्षय गायकवाड यांच्यासह महायुतीच्या कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.